नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य कानसे. स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळींनो, आज आहे नववी होळी आणि आज आमच्याकडे आहे पूजा. दरवर्षी नवव्या होळीच्या दिवशी आमच्याकडे पूजा असते, म्हणजेच होमाच्या आदल्या दिवशी आमच्याकडे पूजा असते आणि त्यानंतरला मग दुसऱ्या दिवशी होम सजवला जातो आणि तिसऱ्या दिवशी धुलवट. तर अशा प्रकारे आमचा शिमगा मग संपतो. खूप मजा असते पहिल्या होळीपासून ते धुलवटीपर्यंत. तर खूप छान वाटतं, कारण कसं त्या निमित्ताने सगळी कोकणी माणसं जी आहेत ती एकत्र येतात, आपली जी माणसं आहेत त्यांची भेट होते. तर त्याच्यामुळे असले सण असले ना की जरा वाईच बरा वाटतो. तर आजचा जो काही पूर्ण दिवसामध्ये जी काही एन्जॉयमेंट वगैरे असणार आहे, परत नंतर आजचा जो काही कार्यक्रम आहे तो कशा प्रकारे पार पडेल, तर तेच तुमच्यापर्यंत दाखवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर चला मित्रांनो, जास्त जास्त वेळ नाही आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मस्तपैकी सकाळची देवाची गाणी लागलेत आणि मंडप वगैरे काल रात्री सजवला गेला होता.
ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
आता पूजा संपन्न व्हायला आलेली आहे आणि मी जरा ना बाहेर गेलो होतो. तर आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल आणि आरती झाली की त्यानंतरला मग जेवण असेल.
आता पूजा आटपलेली आहे. जेवायला वगैरे बघूया काय काय ते. वाडीतली सगळी मंडळी आहेत. आता एकत्र येऊन जेवण वगैरे वाढतील. आधी पाहुणे मंडळी बसतील आणि उरले तर आम्ही. दादासनी काय घेतला, लोणचा आणि घेतला नाही. तर तिकडनं सोम येतोय भात घेऊन. चला आता तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो जेवणामध्ये आपल्या काय काय आहे ते. त्या जेवायला मस्त की डाळ भात, परत या साईडला भाजी आहे, लोणचं, पापड, खीर आहे. तर मस्त की असं इकडे एक चटणीसुद्धा आहे खोबऱ्याची. तर आता जेवूया आणि नंतरला भेटूया. इकडे स्टंप लावलेत आणि तिकडे एक स्टंप आहे बघा. आता क्रिकेटची मॅच खेळता ए वर्सेस बी. इकडे आमची इकडची आमची टीम, तिकडची त्यांची. निखिलला त्यांच्यात आहे. इकडे दादाच ना सोम वगैरे आम्ही इकडं. <laughs> आग लावलं. धाव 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 धाव.
एक तीन झाला, तीन बॉल. ए दोघांनी गाणा बघा कोण ला पाच तुझा खेळत नाही तर खेळत नाही. घेतले ना एक झाले, तीन बॉल झाले. हा चौथा बॉल होता पण तीनच झाले. ए तीन झाले, तीन झाले बॉल, तीनच. काय घेतो अबे ह्याला विचार किती बॉल खेळला. अरे पाच टाकला बॉल, एक व्हाईट एक नो गेला.
मार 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 मार.
आमच्याकडे आहे ना थोड्याच वेळात खेळ येतील, त्याच्या आधी आहे ना आम्ही जरा कार्यक्रम मनोरंजनाचे काहीतरी कार्यक्रम करतोय, तर त्यासाठी सगळी वाडीतली मंडळी आहेत ना ते सगळे जमलेत. आता मटका फोडीचा कार्यक्रम संपलेला आहे, आता चमचा गोटीचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
फटाफट चालायचा, फटाफट.
ये पडली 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 पडली, जिंकली जिंकली जिंकले जिंकले.
आपल्या आसुद गावचे काटखेळ.
लहान मुलांचे आता डान्स वगैरे होते ते आता झाले. आमच्या झोलादेवीच्या काटक्यांचं आगमन होतं. आता थोड्याच वेळात आहे ना इथे भजन होईल. आपल्या इथे पूजा असते तेव्हा दरवर्षी भजन असतो, तर थोड्याच वेळात इथे भजन म्हटलं जाईल. तर तुम्हाला दाखवतो भजन कसं असतं आमच्या इथला.
ओम जय जय शिव हरि ओम हरि ओम जय जय शिव हरि ओम हरि ओम. माऊली कृपेची सावली या सुगावाच्या हा केला धावली. आई झोलाई माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई झोलाई माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. या सुगावाने, या आसुद गावाने बघा किती सुंदर मंदिर सजवला. या आसुद गावाने.
बघ किती सुंदर मंदिर सजवला. या सुगावाने बघ किती सुंदर मंदिर सजवला. आई झोलाई माऊली कृपेची सावली, आई झोलाई माऊली कृपेची सावली, या सुगावाच्या केला धावली, या सुगावाच्या केला धावली. आई झोलाई माऊली तुझ्यामुळे तिथं सोन्याचा उगवला. आई झोलाई माऊली तुझ्यामुळे तिथं सोन्याचा उगवला. सुगावाने या सुगावाने बघ किती सुंदर मंदिर सजवला. या सुगावाने बघ किती सुंदर मंदिर सजवला.
तर म्हणजे आत्ताच जस्ट घरी आलेलो आहे. सकाळचे 3:30 वाजलेत आणि अर्धी मंडळी अजून खालतीच आहे. मंडप वगैरे सोडायचा आहे. लहान मुलांचे डान्स वगैरे होते आणि त्याचप्रमाणे अजून काटक्यांचं भजनसुद्धा होता. तर जेमतेम तेच होईपर्यंत आम्हाला 1 वाजला. नंतरला छावा चित्रपट लावला होता, तर तोच आम्ही वाडीतल्या वाडीत बघितला. तर खूप मस्त एन्जॉयमेंट झाली. पूर्ण दिवस कसा गेला काय समजलं नाही. आता उद्या होळी आणि परवा धुलवट आणि अशा प्रकारे आमचा shimga संपतोय. तर आजचा हा व्हिडिओ छोटासा होता, तर तुम्हाला कसा वाटला अजून कळवा. चॅनल नसाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर टाटा बाय. पुन्हा व्हिडिओ असेच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.